कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये आता शेतकऱ्यांना मतदानाचा महत्त्वपूर्ण अधिकार बहाल करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. फडणवीस सरकार लवकरच याबद्दलचा अंतिम निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
मग हा प्रतिनिधी तुमचा नेमला गेला समजा सरकारकडनं मतदान करवून, तुम्हाला मतदानाचे अधिकार राहतील, शेतकरी स्वतः मतदान करतील, मग त्यांचा प्रतिनिधी जाईल, याच्यातनं काही परिस्थिती बदलेल असं वाटतं का?
शेतकऱ्याला फायदा झाला तर बदलेल. आता तर आत्ताच्या स्थितीला काहीच होऊ शकत नाही.
मग ही स्थिती बदलावी म्हणून त्यांचं म्हणणं आहे, पण तुम्हाला मग सरकारवर विश्वास आहे का तसा?
नाही, आतापर्यंत तर नाहीये, आतापर्यंत नाही सरकारवर विश्वास. लोक म्हणतात मोदी सरकार चांगलं आहे. आता मोदी सरकार तर ते काँग्रेसनी केलंय का कोणी केलंय ते त्यांनाच माहिती. तो त्याच्या याच्यात आडवा दोर टाकतो, तो त्याच्यात आडवा दोर टाकतो. आतापर्यंत शेतकऱ्याची फसवणूक हीच चालू आहे.
बाजार समितीतलं शेतकऱ्यांचं शोषण थांबवण्यासाठी सहकार मंत्र्यांनी शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार देण्याची आयडिया काढली, पण त्यानं साध्य काय होणार असा प्रश्न शेतकरी आणि तज्ज्ञ विचारतायत. कारण सध्या सोसायटी गटातून निवडून येणारे प्रतिनिधी, ग्रामपंचायत गटातून निवडून येणारे प्रतिनिधी आणि प्रक्रिया गटातून निवडून येणारे प्रतिनिधी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी मतदान करतात. थेटपणे शेतकऱ्यांचा यात सहभाग नसला तरी अप्रत्यक्षपणे हे सगळे शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी म्हणून काम करतात.
नाही, हा तसा शब्दछलापेक्षा वेगळं काही नाहीये. आजही जे प्रतिनिधी आहेत, आजही नॉन शेतकरी म्हणजे शेतकरी नसलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही तसा कायद्याने असे खूप मोठ्या स्वरूपाचे अधिकार नाही आहेत. म्हणजे मग तुम्हाला चेअरमन व्हायचं असेल, व्हाईस चेअरमन जर व्हायचं असेल तर तुम्ही एकतर ग्रामपंचायत गटातून आलेले असावेत किंवा सोसायटी गटात निवडून आले असेल तर मला चेअरमन व्हाईस चेअरमन होता येतात. मग नॉन शेतकरी गटातून जी आले आहेत, मग शासननियुक्त असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेतून आलेले प्रतिनिधी असतील, शासननियुक्त प्रतिनिधी असतील, हमाल मापारी प्रतिनिधी असतील, व्यापारी प्रतिनिधी असतील, यांना मोक्याच्या जागा घेता येत नाहीयेत आत्ताच्या बायलॉज प्रमाणे.
शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्याची जबाबदारी बाजार समित्यांवर असते. शिवाय शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा, त्यांचं आरोग्य आणि शेतमालाची काळजीही बाजार समितीनं घेतली पाहिजे. मात्र यातलं काहीच होत नाहीये. सध्या बाजार समित्या अडते, व्यापारी आणि माथाडींचा अड्डा बनल्या आहेत आणि राजकारणी त्यांचे सेनापती.
प्रश्न काय सुटणार नाही. 50 वय झालं माझं, पण आजपर्यंत काही शेतकऱ्याची कोणतंच काही सवलत केली नाही. आणि हे सरकार जरी मोदी सरकार जरी आलं ना, तर यांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही आपल्यासाठी.
आता जो निर्णय होणार आहे त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
जो निर्णय होणार आहे तो व्यवस्थित जर झाला तर त्याचा काहीतरी शेतकऱ्याला उपाय होईल.
महाराष्ट्रात सध्या 305 बाजार समित्या आहेत, तर उपबाजार समित्यांची संख्या 603 वर आहे. बाजार समित्यांचे एकूण उत्पन्न 600 कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यामुळे राजकीय वर्चस्वासाठी इथं लढाई होते. पण शेतकऱ्यांना इथं मतदानाचा अधिकार मिळाला तर निवडणुका अधिक खर्चिक, वेळखाऊ आणि वाढीव महत्त्वाच्या होतील, ज्यातून पुन्हा शेतकरी हित किती जपलं जाईल याबाबत साशंकता आहे.
महाराष्ट्रातील बहुतांश बाजार समित्यांवर सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. शेतकऱ्यांना थेट मतदानाचा अधिकार देऊन प्रस्थापितांना धक्का देता येईल असा भाजपचा विचार आहे. अर्थातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांच्या हितापेक्षा राजकारण वरचढ होण्याची भीती व्यक्त होते. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, नाशिक.